नमस्कार, सतर्क इंडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. मल्हारपेठच्या कुस्ती आखाड्यात महान भारत केसरी पैलवान माऊली जमदाडे ठरले 1.5 लाख इनामाचे मानकरी. पंजाब केसरी पैलवान सोनूकुमारला माऊली जमदाडेने अवघ्या 4 ते 5 मिनिटाच्या झटपट कुस्तीत एकेरी पट दाखवत मच्छी गोटा डावावर चितपट करून अस्मान दाखविले आणि 1.5 लाख इनामासह मानाची चांदीची गदा माऊली जमदाडे यांनी पटकवली. दुसऱ्या क्रमांकाची 1 लाखाची कुस्ती लिंगराज होनमारे व कुमार पाटील यांच्यात काट्याच्या लढतीची झाली, पण शेवटी ही कुस्ती बरोबरीत. कोपर्डेचा गौरव हजारे व कोल्हापूरचा धैर्यशील शिंदे यांच्यातील कुस्तीत शौकीनांना खडी टांग व स्वारी डावाचे दर्शन घडले. हाताचा घुटना दाखवत गौरव हजारे विजयी झाले, तर अण्णा पाटील व सागर चौगुले यांच्या अटीतटीच्या लढतीत गुणावर अण्णा पाटील विजयी झाले. त्यासोबतच भगतसिंग खोत व सूरज पाटील यांच्यातील कुस्तीत घिस्सा डावावर सूरज पाटील विजयी झाले. इतर महत्त्वाच्या कुस्तीत पैलवान रमेश ठाकूरने हप्ता डावाची पकड राखून पैलवान रितेश गावणेकर विजय प्राप्त केला. आशिष घाडगेवर ओम शेवाळेने मात केली, तर राम शिर्के व विनायक रावण यांची कुस्ती बरोबरीत सुटली. प्रतीक चौरेने मानेचा घुटना दाखवून पांडुरंग पाटीलवर विजय मिळवला. कुस्ती शौकीनांना अनेक पैलवान यांच्याकडून पाण्यात सूर मारणे, झोळी बांधणे, मोळी करणे, छडी टांग, तलंग बॅक थ्रो, एकेरी, एकेरी पट, दुहेरी पट या कुस्ती डावांचे दर्शन मातब्बर पैलवान यांच्याकडून झाले. या कुस्तीमध्ये इनाम रुपये 1000 ते 30,000च्या विविध कुस्त्यात शानवाज आगा, सुधीर जाधव, सूरज मोळावडे, करण बडवळ, स्वरूप फाटक, चंद्रकांत सावंत, ऋतुराज नांगरे, रोहन जाधव, वसंत कुंभार, किरण चव्हाण, रोहित शेवाळे आदी पैलवान विजयी झाले. कुस्ती मैदान यशस्वी होण्यासाठी कुस्ती संघटक तानाजी चौरे, शरद धामणकर, बाळासाहेब कुंभार, दिनकर धामणकर, दिलीप शेवाळे, कुस्ती निवेदक पैलवान मधुकर घाडगे, DN घाडगे, रमेश थोरात, हलगी पथक प्रमुख मारुती मोरे, तुतारी वादक पुजारी बंधू तसेच श्री निनाई नवसारी देवी यात्रा कमिटी तसेच सर्व बक्षीसदाते. यावेळी 12 वाड्यांचा हा मल्हारपेठ मंद्रुळ गाव आणि या गावची यात्रा व कुस्ती आखाडा नक्कीच सदैव स्मरणात राहील असा सर्वांनाच ठाम विश्वास झाला आहे. आणि या महत्त्वपूर्ण आढाव्यासाठी सतर्क इंडिया न्यूज दादासाहेब पवार प्रतिनिधीसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज. पाहत राहा सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल दक्षतेचं.